आता पाहूयात अजित पवारांचं विमान अपघातात दुर्दैवाने निधन झालं आणि संपूर्ण राज्यासह देशाला मोठा धक्का बसला. आता अजित पवारांच्या विमान अपघाताबद्दलच्या शंका कुशंका काही थांबायचं नाव घेत नाहीयेत. विमानाचा अपघात कसा आणि का झाला याचा अद्याप उलगडा झालेला नाही आणि त्यामुळे दिवसेंदिवस या विमान अपघाताविषयी आणि अजित पवारांच्या अपघाती मृत्यूविषयी त्यांच्या समर्थकांकडून नवनवे प्रश्न उपस्थित केले जात आहेत. विशेष म्हणजे पवार कुटुंबियांना देखील आता दादांच्या अपघाताविषयी शंका त्यांनी उपस्थित केल्यानं यावरनं राजकारण ढवळून निघालंय. विमान अपघातात उपमुख्यमंत्री अजित पवारांचा मृत्यू झाला, पण या विमान अपघातानंतर संशयाचं धुकं दिवसेंदिवस गडद होत चाललंय. हा अपघात का झाला याविषयी अनेक तर्कवितर्क लावले जात असतानाच शनिवारी अजित पवारांचे पुतणे आणि आमदार रोहित पवारांनीही याविषयी शंका उपस्थित केली होती.
डायरेक्टली बम का विषय तो मुझे वहाँ पे कहाँ पे दिखा नहीं, लेकिन अलग तरीके के कुछ विषय जिस पे हम पे शंका है, क्योंकि बम सिर्फ बम नहीं हो सकता, कुछ अलग तरीके का एक विषय होता है जो बम की तरह एक्ट हो सकता है, लेकिन वो किसी राजकीय नेता ने या किसी ने बिठाया नहीं बिठाया, क्या है वो है वो हम नहीं बोल सकते. दहा तारखेला विमानाबद्दल ज्या शंका आमच्या मनामध्ये आहेत त्या शंका मी प्रेझेंटेशन नाहीतर प्रेस कॉन्कर कॉन्फरन्सच्या माध्यमातून लोकांसमोर तिथं मांडेल.
रोहित पवारांनी या संदर्भात दहा फेब्रुवारीला पत्रकार परिषद घेण्याची घोषणा केली, पण आता राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरींनी दादांच्या विमान अपघाताविषयी आणखी नवे प्रश्न उपस्थित करत व्ही एस आर कंपनीबद्दल शंका उपस्थित केली.
पायलट आहेत त्या प्रत्येकाचा पन्नास कोटी रुपयाचा विमा डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये उतरवला होता आणि जानेवारी महिन्याच्या अठ्ठावीस तारखेला अशी दुर्घटना घडली. म्हणजे तो जो पा पायलट होता त्याला हिप्नोटाईज केला गेलं होतं का? त्याची क्रियाशक्ती किंवा त्याची मानसिकता, जसं लिट्टेंनी राजीव गांधींची हत्या केली, सुसाईड बॉम्ब स्वतः तिथे बनला होता. जो व्ही एस आर कंपनीच्या विमानाचा पायलट आहे याला असं पन्नास कोटीच्या विम्याचं आमिष की तुम्ही, कारण स्फोट झालेत विमानामध्ये, स्फोट एकामागून एक झाले, त्याच्यामुळे ह्या अँगलनी सुद्धा तपास झाला पाहिजे.
केवळ अजित पवारांच्या राष्ट्रवादीतील नेतेच नाही तर विरोधी पक्षातील नेत्यांकडूनही या संदर्भात विविध दावे केल्यानं संशय आणखी बळावला. अपघाताच्या दिवशी अजित पवारांसोबत एकही पीए का नव्हता असा सवाल शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे खासदार बजरंग सोनवणे यांनी उपस्थित केला. तर ठाकरेंच्या सेनेचे नेते अंबादास दानवेंनीही काही सवाल उपस्थित करत संशय उपस्थित केला.
दादांना त्यांच्या जीवनात आपण जेवढं मी बघितलं तेवढे एकही पी ए सोबत नसावा.
मी का घडलं, कशामुळे नाही, हे अशा काही घटना आहेत. आता मला आज ठीक आहे बोलायचं नव्हतं, पण आता तुम्ही सर्वजण म्हणून ठीक आहे बोलावं लागतं. मीडियाला पळून जाणाऱ्यापैकी आम्ही नाही. आम्हाला साहेबांचे संस्कार आहेत, दादांचे आशीर्वादांचे संस्कार आहेत की आम्ही तुम्हाला समोरच जाऊन बोलणार, जे असेल ते, जे वाटतं ते दिलखुलास बोलणार. आम्हाला काय असं नाही. आम्हाला असं वाटतंय माझ्या नेत्यांचा अंत असा झाला, त्यांच्या झालेल्या या घटनेची चौकशी व्हावी.
काहीतरी आहे एवढं नक्की, पण पायलट सुसाईड बॉम्ब असेल असं म्हणण्याला फार जागा आहे असं मला तरी नाही वाटत. पण अमोल मिटकरींनी जे काही प्रश्न उपस्थित केले, माणसं सहा होते तर पाचच बॉडी का सापडल्या, माणसं जळून खाक झाली तर कागद कसे कोरे करकरीत राहिले, ह्या मुद्द्याला तर उत्तर दिलंच पाहिजे.
दोन्ही राष्ट्रवादींसह विरोधकांकडूनही अजित पवारांच्या विमान अपघाताविषयी शंका उपस्थित होत असताना सत्ताधारी मात्र वेट अँड वॉचचा सल्ला देत आहेत.
त्या विमानाचा विमा पन्नास कोटीचा होता असं कळतंय. आता पायलटचा विमा पन्नास कोटीचा होता हे एक नवीनच आता येते, समोर येते. म्हणून या सगळ्या गोष्टीचा चौकशा जरूर होतील. सीआयडी चौकशी करते, आणखीन कोणती एजन्सी चौकशी करत असेल, परंतु आता याच्यासाठी थोडा अवधी लागेल. त्या अवधीनंतरच या सगळ्या गोष्टीचं स्पष्टीकरण होईल.
खरं तर अजित पवारांनी यापूर्वी अनेक वेळा मुंबई ते बारामती असा विमान प्रवास केला होता. तसंच गेल्या काही वर्षात अनेक विमानांनी तिथून उड्डाणं आणि लँडिंग केलं होतं. पण अठ्ठावीस जानेवारीला नेमकं असं काय घडलं ज्यामुळे तो अपघात घडला? त्या अपघाताला नेमकं जबाबदार कोण आहे याचा उलगडा चौकशी अहवालातून होईल. पण त्याआधीच राष्ट्रवादीसह विरोधक आणि रोहित पवारांच्या माध्यमातून पवार कुटुंबियांनी पहिल्यांदाच काही शंका उपस्थित केल्यात. त्यामुळं अजित पवारांच्या अपघातावरून पुढच्या काळात राजकारण पेटण्याची शक्यता नाकारता येत नाही. Bureau report, news eighteen Marathi.